नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गाजराचा सीझन आलेला आहे, मार्केटमध्ये गाजरं आलेली आहेत आणि सीझनमधली बऱ्याच लोकांची फेवरेट असणारी डिश म्हणजे गाजराचा हलवा. पण गाजराचा हलवा करायचं म्हटलं तर गाजर किसणं आलं आणि त्याच्यासाठी प्री प्लॅनिंग लागतं, प्रिपरेशन लागतं. पण आज आपण गाजर न किसता झटपट गाजराचा हलवा करणार आहोत. तर यासाठी एक किलोभर गाजरं घेतलेली आहेत, ती छान सोलून आणि अशा प्रकारे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यापुढचे साहित्य म्हणजे आपल्याला साखर लागणार आहे, आवडीनुसार कमी जास्त घालता येईल. त्यानंतर तूप लागणार आहे थोडं, यानंतर खवा घेतला आहे मी शंभर ग्रॅम आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत. त्यानंतर वेलची पूड किंवा जायफळ तुम्हाला जे आवडत असेल ते ऑप्शनल. यानंतर मी दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तर एक कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला हे तूप घालायचं आहे. तर तूप मेल्ट झालं की यामध्ये आपली जी सोललेली गाजरं आहेत ती घालायची आहेत आणि हे गाजराचे तुकडे आपल्याला तुपावर एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम ठेवला आहे, अशा प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये अर्धा ते पाऊण कप मी दूध वापरलेलं आहे. दूध घालायचं, परत एकदा सगळे जिन्नस मिसळून घ्यायचे आणि आता कुकरचा झाकण लावून आपल्याला कुकरला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत आणि गाजरं छान नरम शिजवून घ्यायचे आहेत. तर आता मी गाजर शिजवून घेतलेले आहेत, मऊ शिजलेले आहेत गाजरं. आता हे जे शिजलेले गाजर आहेत हे एका पॅनमध्ये आपण ट्रान्सफर करायचे आणि पोटॅटो स्मॅशरनी हे गाजर आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर स्मॅश करताना थोडे त्याचे चंक्स राहिले पाहिजे गाजरचे, अशा प्रकारे करायचं, म्हणजे दाताखाली थोडे गाजर आले पाहिजे अशा प्रकारे. घरात कोण अचानक कोणी येत असेल किंवा हलवा करायचा बेत अचानक ठरला असेल तर अशा वेळेला तुम्ही या पद्धतीने गाजराचा हलवा करू शकता, म्हणजे गाजर किसण्याचा तुमचा वेळ वाचेल. आता या मिश्रणामध्ये म्हणजे जे आपण गाजर शिजवून घेतले त्यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण राहिलं होतं, तर त्यासाठी आपल्याला ते थोडा वेळ अजून परतवून घ्यायचं आणि यामध्ये आता साखर घालायची. साखर नीट मि मिसळवून घ्यायची आणि यानंतर हे मिश्रण आपल्याला लो फ्लेमवर साखर विरघळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूला एका पॅनमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तूप घ्यायचं आहे आणि यावर आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते आपण परतवून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स तुपावर परतवून घेतल्याने ते छान रोस्ट होतात ना, त्यामुळे त्याला खूप छान टेस्ट येते. तर हे असे रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स आता मी बाजूला काढून घेते.
यानंतर यामध्ये आपण खवा घालतोय. तर हा खवा मी शंभर ग्रॅम घेतलेला आहे. तुम्ही गाजर किती घेतलेत त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हा खवा थोडासा असा कडक असतो, तर आपल्याला तीन ते चार मिनटं अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर आता खवा पातळ व्हायला लागला आहे, तुम्हाला बघून कळत असेल. परत जरा एक दोन मिनटं मी परतवणार आणि माझा खवा भाजून झालेला आहे. आता मी हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवते आणि आता आपण बघूया गाजर आणि साखरेचं जे मिश्रण आपण शिजवायला ठेवलं होतं ते कसं झालं आहे. तर हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे, साखर विरघळलेली आहे आणि मी हलवा थोडासा ज्युसी ठेवणार आहे, अगदी अगदी ड्राय हलवा मला नको आहे. तर आता थोडंसं अजून शिजवायची गरज आहे याला, थोडं पाणी कमी करूया. आता यामध्ये खवा घालायचा आहे आपल्याला. खव्याने छान टेस्ट येते. यावर ड्रायफ्रूट्स नीट मिसळवून घ्यायचं, सगळे जिन्नस एकत्र मिसळून घ्यायचे. खवा वेळ असेल तर घरी बनवू शकता, घरी बनवलेला कधीही छान, पण नसेल वेळ तर बाहेर विकत आणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. खवा मिसळल्यानंतर आणखीन मी दोन मिनटं हे मिश्रण शिजवून घेतले, म्हणजे हलवा शिजवून घेतलेला आहे. आता हलवा तयार झालेला आहे आणि यामध्ये आता मी जायफळ वापरते. जायफळ आवडत नसेल तर नुसती वेलची घाला, दोन्ही आवडत असेल तर दोन्ही घाला. तर हलवा मस्त तयार झालेला आहे, बघू शकता सुरेख रंग आलेला आहे आणि असा मला थोडासा ज्युसी हलवा हवा होता तो तयार झालेला आहे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे गाजराचा हलवा कमीत कमी वेळेत तयार करून झालेला आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसह. Bye bye.